ठाण्याची शिवसेना, शिवसेनेचं ठाणं, दिघेंचं ठाणं असं म्हणावं लागतं. अजूनही आनंद दिघे ही पंचाक्षरी एकनाथ शिंदेना वापरायला लागते असं काही त्यांच्या टीकाकारांचं म्हणणं आहे. तुमचं निरीक्षण काय सांगतं?
बघ, दिघे साहेब दिघे साहेब खूप मोठे होते. म्हणजे मी लहानपणी दिघे साहेब नाव ऐकून होतो, घरात आई वडिलांकडनं त्यांच्या बाबतीत ऐकून होतो. मी ज्या वेळेला दहावीला होतो तेव्हा दिघे साहेब गेले, बरोबर आहे. त्यामुळे मला त्यांना पाहता नाही आलं. पण मी आता राजकारणातल्या वीस वर्षानंतर त्यांच्याबरोबर जेवढी अनेक लोक, त्यांच्या ड्रायव्हरपासून लोक माझ्याकडे होती, मनसेत होती, बरोबर आहे, आहेत मनसेमध्ये, त्यांच्यासोबत काम केलेली अनेक, आमचा रवींद्र मोरे शहर अध्यक्ष, तो त्यांच्या गाडीतच असायचा. सो मी त्यांच्याकडे जेव्हा त्यांच्याकडनं सगळं ऐकतो त्यावेळेला ते मला असे म्हणाले की आज दिघे साहेब असते तर त्यांनी बाळासाहेबांच्या बाजूला त्याचा फोटो त्यांचा फोटो लावून दिला नसता. त्यांच्यासाठी बाळासाहेब हे दैवत होते. आज त्या दैवताला तुम्ही कॉम्पिटिटर ठेवताय, त्यांचाच त्यांनाच मानणारा भक्त. तुम्ही बाळासाहेबांना लहान करण्यासाठी तुम्ही आनंद दिघे खूप,
बाळासाहेबांना लहान करण्यासाठी की आनंद दिघेंना मोठं करण्यासाठी?
आज एक लक्षात ठेवा, आनंद दिघेनं काय मोठं केलं या लोकांनी,
का ठाण्यातले दिघे त्यांनी राज्यभरात नेले?
कशासाठी? त्यांचे विचार न्यायला पाहिजे होते हो. तुम्ही त्यांना नेऊन काय करता? त्यांचे विचार काय होते? सकाळी चार वाजेपर्यंत लोकांची कामं करायचे, जव्हार मोखाडा एखाद्या गरीब माणसाच्या दारात हॉस्पिटलचा प्रश्न असेल तर त्यांच्या दारात जाऊन पूर्ण करायचे. तुम्ही त्यांचे विचार न्यायला पाहिजे होते. अहो, मला लहानपण आठवतंय की दरवर्षी वर्षातनं एकदा ठाण्यातले जेवढे क्रिकेट लहान लहान मुलं क्रिकेट खेळायचे ना, त्या प्रत्येक मुलांना दिघे साहेबांकडनं बॅट, स्टंप, बॉल मिळायचा. आणि त्याच्यासाठी सगळ्या टीम, एवढीच्या मुलाची लहान लहान मुलांची टीम पण त्यांच्या दारात जाऊन उभी राहायची, बॉल स्टंप घ्यायची. आनंद वाटायचा त्यावेळेला. त्या ते काही त्यावेळेला ते शंभर रुपयाचं वस्तू असेल, पण एक आनंदाची वातावरण.
बरोबर आहे.
ते विचार का नाही तुम्ही लोकांपर्यंत घेऊन गेला दिघे साहेबांचे? अहो, दिघे साहेबांच्या दिघे साहेब असे होते की त्यांनी ठाणे महानगरपालिकेचा भ्रष्टाचार याच्यावर खूप आवाज उठवला, त्यांच्या नगरसेवकांना मारला भ्रष्टाचार केला म्हणून. आज त्यांच्याच त्यांचं जे काही आश्रम होतं त्याच्यासाठी ठाणे महानगरपालिकेत तीन कोटीचं तरतूद आहे चहा पाण्याचं बजेटमध्ये, माहिती आहे का तुम्हाला?
हे खरं आहे का?
अविनाश जाधव नाव बदलेल स्वतःचं, आणि याच्यावर बाईट झाल्यात माझ्या प्रेसमध्ये. ह्या बजेट, मी बजेट नीट वाचतो.
नाही, बाईट तर कशावरही होऊ शकतं.
अहो, मी बजेट नीट वाचतो. आत्ता माझ्याकडे बजेटचं बुकही असेल, मी तुम्हाला दाखवीन काही वेळात, तुम्हाला तुम्ही शूट करून घ्या. तीन कोटी चहा पाण्याचा खर्च. दिघे साहेब असते ना, यांना चापकाने फोडून काढलं असतं. ज्या वेळेला बहुमतात सत्तेत होते त्यावेळेला त्यांनी त्यांच्या मठासाठी निधी नाही ठेवला. हो, कुठे नेऊन ठेवले दिघे साहेब? फक्त दिघे साहेबांचं नाव वापरायचं, कधीतरी त्यांच्यासारखं काम पण करा.
दिघे साहेबांच्या घरातला पुतणे पुतण्या कुठे आहे त्यांचा आज? का शिवसेनेमध्ये? उबाठा बरोबरचा जिल्हाध्यक्ष काय? कोणी का नाही प्रश्न विचारत? त्यांनी त्यांच्या घरातला एक माणूस मोठा केला का? इथे कॉम्पिटिशन लागली आहे की माझा मुलगा, माझी सून, माझा भाऊ, हेच कॉम्पिटिशन आहे. जो मला असं वाटतं की यातून होणार काय नाही. तुम्ही फक्त दिघे साहेबांच्या नावाचा वापर करताय, विचार दिघे साहेबांचे तिथेच राहिले.
आज मनसे किंवा शिवसेना जित जितक्या जागा ठाण्यात लढवतोय आणि जितक्या निकराने लढतंय, काय असेल निवडणुकीचं सोळा तारखेनंतर?
मी तुम्हाला सांगतो, एक चांगला रिझल्ट येईल. आम्ही पूर्ण ताकदीने लढतोय. पैसे नाही आहे तेवढाच प्रॉब्लेम आहे. कोणी जर पैसे दिले, कोणी जर इन्व्हेस्टर मिळाला चांगला, तर मला असं वाटतं की सत्तेतही येऊ.